Me Chhatrapati Shivaji Maharaj College of Engineering second year कम्प्युटरची विद्यार्थिनी. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या नवीन वर्षाची सुरुवात आम्ही NSSच्या माध्यमातून आपल्या गावातून केली. मी अनुभवलेला तो एक दिवस मी आज तुमच्यासमोर कवितेच्या माध्यमातून मांडू इच्छिते. आजचा दिवस फक्त सूर्योदयाने नाही तर सेवाभावाच्या उजाळ्याने उजळला आणि विशेष म्हणजे नवीन वर्षाची सुरुवातच अशा अर्थपूर्ण दिवसाने झाली. थोडे थकलो होतो, मन आनंदी होतं, कारण सेवा करताना वेदनाही सुख वाटत होते. दुपारच्या जेवणासाठी पुरी बनवताना फक्त जेवण तयार नाही झालं, तर एकमेकांची कामं करण्याचं, एकमेकांची काळजी घेण्याचं महत्त्व समजलं. त्या प्रत्येक पुरीत आमचा वेळ, कष्ट आणि मनापासूनची सेवा होती. मान्यवर पाहुण्यांचे शब्द मनाला थेट भिडले. कसं जगायचं, कशासाठी जगायचं हे पुस्तकातून नाही तर आयुष्याच्या अनुभवातून शिकायला मिळालं. आज आम्ही समाजासाठी जगलो आणि स्वतःला थोडंसं विसरलो. हा दिवस एकच गोष्ट शिकवून गेला, स्वतःसाठी जगणं सोपं आहे, पण समाजासाठी जगणं हेच खरं कर्तव्य आहे. आज आम्ही NSSचे विद्यार्थी नव्हतो, तर आज आम्ही खऱ्या अर्थाने माणूस होतो. हा अनुभव मनात कायम जपून ठेवू, कारण not me but you हे फक्त ब्रीद वाक्य नाही, ते आमचं जगणं आहे. धन्यवाद.